नमस्कार, मी डॉक्टर ईशा. डॉक्टर Isha's Paletteमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गॅसेस ह्या समस्येबद्दल थोडंसं डिटेलमध्ये. बऱ्याच वेळा गॅसेस ही समस्या वाटते तेवढा काही हा छोटी किंवा छोटा त्रास नाही आहे बरं का. माझ्याकडे बरेच पेशंट्स हे अपचनाचे किंवा अम्लपित्त, इंडायजेशन ह्याच्याशी रिलेटेड येतात आणि ते जे काही असे आजार असतात ना, हे इंडायजेशनचे किंवा अपचनाचे किंवा अम्लपित्ताचे आणि मुख्य म्हणजे गॅसेस होण्याचे, हे असे चुटकीसरशी जाणारे नसतात. ते बऱ्याच दिवसांपासून आतड्यांची तब्येत खराब होत होत ते ह्या स्टेजला आलेले असतात की ते बेजार झालेले असतात आणि म्हणून कुठलेही अँटासिड्स किंवा कुठलेही ॲलोपॅथीची ती औषधं किंवा पोट साफ होणारी ते तात्पुरती जी काही चूर्ण बाजारामध्ये मिळतात भरमसाठ किंवा काही लिक्विड्स मिळतात ते घेऊन फरक पडत नाही, कारण ते तात्पुरतं काम करतं, ते मुळापासून बरं होत. त्यामुळे गॅसेसची समस्या ट्रीट करता करता नाकीनऊ येतात, इतकं ती वाटणारी छोटीशी समस्या पण जिकिरीची असते. आता ह्याची कारणं काय काय आहेत? पहिली गोष्ट तर गॅसेस का होतात, तर त्याआधी थोडंसं आपण एकदम शॉर्टमध्ये पटकन पचन बघूयात. हं, पचन कसं होतं? सगळ्यात पहिले तुम्ही तोंडामध्ये अन्न जेव्हा घेतात तेव्हा पहिलं पचन जे आहे तुमचं तोंडापासून सुरू होतं. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सलायवामध्ये म्हणजे लाळेमध्ये विशिष्ट प्रकारचे एन्झाईम्स असतात. त्याच्यानंतर पुढची स्टेज येते ते म्हणजे अन्ननलिकेमध्ये. अन्ननलिकेमध्ये अर्थातच तो फक्त पॅसेज आहे फूडचा, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं पचन होत नाही. त्यानंतर येतं स्टमक म्हणजे जठर. जठरामध्ये एच सी एल म्हणजे हायड्रोक्लोरिक ॲसिड नावाचं ॲसिड असतं आणि त्या ॲसिडमध्ये तुमचं पहिलं अन्नाचं पचन व्हायला सुरुवात होते. ते ॲसिड इतकं स्ट्रॉंग असतं की त्याच्यामध्ये अन्नाचे जे काही कार्बोहायड्रेट, प्रोटीन वगैरे हे ब्रेकडाऊन होणं हे सुरू होतं आणि त्याचबरोबर जे काही जंतू आहेत ते सुद्धा मरतात त्या ॲसिडमध्ये, इतकं ते स्ट्रॉंग ॲसिड असतं. पुढचं येतं ते म्हणजे की लिव्हरमधून बाईल ज्यूस नावाचा प्रकार म्हणजे बाईल सॉल्ट्स असतात त्याच्यामध्ये, ते तयार होतं, ज्याला पित्ताशयामधलं पित्त म्हणतो. दुसरं येतं ते म्हणजे की अग्न्याशय. अग्न्याशय म्हणजे पॅनक्रियाज. पॅनक्रियाजमधून पॅनक्रियाटिक ज्यूस बाहेर येतो तो. आता हे सगळ्या गोष्टी हे प्रोटीन्सचं पचन आणि फॅट म्हणजे जे ज्या पण गोष्टी पचायला जड आहेत, कार्बोहायड्रेट हे पचायला सगळ्यात हलके मानले जातात, पण प्रोटीन्स आणि फॅट्स हे पचायला जड असतात. म्हणजे जसं तूप आहे किंवा डाळी आहेत किंवा मांस आहे हे पचायला जड असतं, तर ह्याचं जे पचन आहे हे लिव्हरमधून येणारे जे काही हे ज्युसेस आहेत, एन्झाईम्स आहेत त्याच्याद्वारे होतं. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाचा घटक तो म्हणजे की मायक्रोबायोटा, म्हणजेच आपल्या आतड्यांमध्ये खूप सारे जीवजंतू आहेत की जे आपल्याला आवश्यक आहेत, ज्याला गुड बॅक्टेरिया असं म्हणतात किंवा मायक्रोब्स म्हणतात त्याला. तर ते विशिष्ट प्रकारचे एन्झाईम्स तयार करत असतात आणि त्याचं सगळ्यात मोठं काम असतं ते म्हणजे की अशा प्रकारे अन्नाचं पूर परिपूर्ण पचन करणं आणि गॅसेस तयार न होणं आणि खाल्लेलं अन्न व्यवस्थित बाहेर पडणं पचून, तर ह्या सगळ्यामध्ये हे अन्नपचनामध्ये हे मायक्रोब्स किंवा हे जे गुड बॅक्टेरिया आहे तुमच्या आतड्यातले हे खूप चांगलं काम करत असतात. ह्या बॅक्टेरियांना वाढण्यासाठी ॲसिडिक एन्व्हायरमेंटची गरज असते आणि हे सगळं एन्व्हायरमेंट कधी डिस्टर्ब होतं माहिती आहे? जेव्हा अँटीबायोटिक्सचा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वापर होतो. जेव्हा तुम्ही अँटीबायोटिक घेता तेव्हा त्याचा दुष्परिणाम तुमच्या आतड्यांमधील बॅक्टेरियांवर होतो. आणि मग हे जे काही म्हटलं जातं की नाही आठ दिवसांनी तुमचं परत रिझ्यूम होतो आतड्यात, असं अजिबात होत नाही. हे दुर्दैवाने हे मोठं खोटं आहे की अशा प्रकारे अँटीबायोटिकचे साईड इफेक्ट जात नाहीत लगेच आणि दुर्दैवाने परत तसं कधीच आतडं होत नाही जसं पूर्वी होत तसं. आणि अँटीबायोटिक जर घेण्याची अगदी वेळच आली तर इन्फेक्शन वगैरे असेल आणि शक्यच नसेल, सिव्हिअर झालं असेल तर मग तुम्हाला त्याच्याबरोबर प्रोबायोटिक घेतलं पाहिजे. आता नॅचरल प्रोबायोटिक दह्यामध्ये असतं, पण बऱ्याच वेळा दही घेता येत नाही म्हणून ॲटलिस्ट प्रोबायोटिक तरी अँटीबायोटिकसोबत घेतलं पाहिजे. दुसरं म्हणजे की अल्कलॅनिटी जास्त होणे, कारण ॲसिड व्यवस्थित प्रमाणामध्ये सिक्रेट होणं गरजेचं असतं. याचा अर्थ हायपर ॲसिडिटी चांगली का नाही, ते पण चांगलं नाही. हायपर ॲसिडिटीमुळे पचन नीट होत नाही म्हणून शरीर जे असतं ते ॲसिड जास्त प्रमाणात तयार करतं. मग हायपर ॲसिडिटी पण चांगली नाही, तसंच लो ॲसिडिटी पण चांगली नाही की शरीरामध्ये ॲसिड कमी होणं ते पण चांगलं नाही. अजून कशा कशामुळे ह्या गुड बॅक्टेरियांवर फरक पडतो तर म्हणजे ते नष्ट होतात, तर ज्या बर्थ कंट्रोल पिल्स आहेत किंवा हार्मोनच्या ज्या पिल्स आहेत, पाळी पुढे मागे करण्याच्या पिल्स सर्रास घेतल्या जातात, किंवा पी सी ओ डी आहे, पाळी येत नाही म्हणून कितीतरी महिने पिल्स घेतल्या जातात, किंवा कॉन्ट्रासेप्शन म्हणून पिल्स घेतल्या जातात गर्भनिरोधक म्हणून, ह्यांचा भयंकर साईड इफेक्ट होतो आतड्यातल्या हा जो गुड बॅक्टेरिया आहे ह्यांच्यावर. दुसरं म्हणजे स्टॅटिन्स, की जे कोलेस्ट्रॉल कमी करण्याच्या ज्या गोळ्या सुरू केल्या जातात. खरं तर हे खूप मिथ आहे कोलेस्टेरॉल हे, त्यावरही आपण नंतर कधी बोलूयात, पण त्या गोळ्यांचे इफेक्टपेक्षा साईड इफेक्ट जास्त आहेत असं आता प्रूव्ह झालेलं आहे. ॲट्री अँटी डिप्रेशन पिल्स ज्या असतात किंवा झोपेच्या गोळ्या, डिप्रेशनच्या गोळ्या, अँक्झिओलायटिक पिल्स, तर ह्यांचा पण परिणाम असतो तो तुमच्या गट बॅक्टेरियावर होतो आणि मग त्याचा प दुष्परिणाम म्हणून पचन न होणे, ॲसिडिटी होणे आणि गॅसेस होणे, पोट साफ न होणे, वेगवेगळ्या समस्या सुरू होतात. आणि दुसरं म्हणजे ना आजकाल अँटीबायोटिक्स फक्त तुमच्या अँटीबायोटिक गोळ्या घेतल्या म्हणजे त्याच्यातनंच जात आहे असं नाही. तुम्ही जे काही मांस खातायत ना त्याच्यामध्ये सुद्धा विशेषतः जे पोल्ट्री फार्ममध्ये चिकन वगैरे जे वाढवले जातात तर ते सगळे हे अँटीबायोटिक्स देऊन वगैरे त्यांना इंजेक्शनं देऊन हे वाढवलेलं असतं, त्याच्यामुळे ते सेफ नाही असं बरेच फूड जे न्यूट्रिशनिस्ट जे आहेत ते सुद्धा आता आजकाल रेकमेंड करतायत की ते नाही आहे, तुम्ही त्यासाठी म्हणून रूस्टर की जे पूर्वीच्या काळचे जे कोंबडं कोंबडा जो काही होता तर त्याचं जे मांस आहे ते सांगितले की ते नॅचरली पद्धतीने पाळलेले कोंबडे त्यांचं मांस किंवा रानावनात फिरणारे जे काही प्राणी असतात म्हणजे बकऱ्या विशेषतः किंवा मेंढ्या ह्यांचं तुम्ही मटण जे आहे ते जास्त चांगलं आहे जर जे मांसाहार करतात त्यांच्यासाठी. कार्बोहायड्रेटचं पचन नीट होत नाही काहींमध्ये, अतिप्रमाणामध्ये अजिबात डाळ खायचं नाही, नुसतंच पोळी खाणार, नुसतंच भात खाणार, किंवा जो चौरस आहार आपल्यामध्ये सांगितलं आहे, भाज्या पण पाहिजे, कोशिंबीर पण पाहिजे, डाळही पाहिजे, वरणही पाहिजे, पोळी पण पाहिजे, भातही पाहिजे, असं सगळा जो काही षडरसात्मक आहार सांगितलेला आहे की थोडासा आंबट रस पण पाहिजे, दहीसुद्धा आवश्यक आहे. दही, दूध, तूप, लोणी हे जे दुधापासून जे बनवलेले पदार्थ आहेत हे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहेत की ज्याच्यामुळे विशेषतः दह्यामध्ये किंवा दही चालत नसेल तर दह्यात पाणी घालून ते घुसळायचं आणि त्याच्यापासून बनवलेलं ताक, ह्या सगळ्यांमध्ये प्रोबायोटिक असतात, नॅचरल प्रोबायोटिक, की जे अशा प्रकारे तुमच्या शरीरातला गुड बॅक्टेरिया पोटातला वाढवायला मदत करतात. म्हणून हे सगळे आपल्या आहारामध्ये पाहिजे. फर्मेंटेड फूड आहे की जे आपल्या भारतीय याच्यामध्ये बऱ्याच आता आंबोळीसारखा पदार्थ महाराष्ट्रामध्ये, साऊथ इंडियामध्ये ते कितीतरी पदार्थ हे फर्मेंटेडच आहेत. तर हे पदार्थ आपल्या आहारामध्ये असणं गरजेचं आहे. फक्त एवढंच आहे, फर्मेंटेड फूड खाताना तुम्ही कधीही दुपारी बाराच्या आत ते खाल्ले गेले पाहिजे. आपण संध्याकाळच्या वेळेस डोसे खातो, इडली खातो, हे चुकीचं आहे, त्यामुळे शरीरातली ॲसिडिटी वाढते. म्हणून हे जर तुम्ही फर्मेंटेड फूड खाणार असाल, दही खाणार असाल तर ते शक्यतो दुपारच्या वेळेस खाल्लं पाहिजे, पित्ताचा काळ सुरू होण्याच्या आत. अजून एक, ज्यांना गॅसेस होतात ना त्यांच्यामध्ये बऱ्याच वेळा पित्त वाढलेलं असतं, म्हणजे पोटात अतिशय उष्णता असते आणि त्या उष्णतेला कॉम्पन्सेट करण्यासाठी म्हणून शरीर वात तयार करतं. तो अशा वेळेस शरीरातली उष्णता कमी केली तरी पण हे गॅसेस कमी होतात. काहींमध्ये बऱ्याच वेळा ही जी अन्न प्रक्रिया, जी पचनाची प्रक्रिया आहे ती व्यवस्थित होत नाही, तिथे फूड जे आहे ते तिथे सडतं, कुचतं मोठ्या आतड्यांमध्ये आणि त्यामुळे तिथून त्याच्यातून गॅसेस तयार होतात. ज्याला जसं बाह्य बा जगामध्ये पण तुम्ही बघतात की जिथे तिथे कूज असेल तिथून मिथेन नावाचा गॅस तयार होतो आणि त्याला दुर्गंध असतो. त्यामुळे अशा प्रकारे अशा लोकांच्या गॅसेसना खूप दुर्गंध असतो की आणि ते लाजीरवाणी गोष्ट असते. तर ही गोष्ट की त्याच्यामध्ये त्यांच्या आतड्यांची शक्ती ही मुळातच कमी असते. ती शक्ती कमी होण्याचे वेगवेगळे कारणं असू शकतात. प्रकृती हे पण त्याच्यामध्ये एक कारण आहे. काही लोकांना जन्मतःच वात प्रकृती किंवा पित्त प्रकृतीच्या लोकांमध्ये जन्मतःच आतड्यांची जी ताकद असते ती कमी असते आणि अशा लोकांमध्ये जेव्हा जेवणाच्या वेळा नीट न पाळणे किंवा कधीही खाणे, स्ट्रेसफुल लाईफस्टाईल असणे, कसंही खाणे, ह्या सगळ्यांमुळे ती जी ताकद आहे आतड्यांची ती बिघडते आणि मग गॅसेसच्या समस्या ह्या बऱ्या होता होत नाहीत, असा त्यांना तो गॅसेसचा त्रास सुरू होतो. तर ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की रेग्युलर एक्सरसाइज सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यातला पवनमुक्तासन हा जो व्यायाम आहे तो, नंतर म्हणजे पोटावर भार पडणारे जे काही व्यायाम आहेत ते सगळे ह्याच्यामध्ये उपयुक्त ठरतात. पश्चिमोत्तानासन आहे, पवनमुक्तासन आहे, नंतर हलासन आहे, ह्या गोष्टी त्यांनी विशेषतः केल्या पाहिजे. त्याचसोबत जेवणाच्या वेळा नियमित करणं, आयुर्वेदिक औषधांमध्ये यांच्यासाठी कुटज, बिल्व, आमलकी, हरितकी, त्रिफळाचं सुद्धा सेवन उपयुक्त ठरतं. पण त्रिफळा अशा वेळेस तुपाबरोबर घेतलं पाहिजे ज्यांच्यामध्ये वात प्रकृती किंवा कोरडेपणा जास्त असतो ज्यांच्या आतड्यांमध्ये. कुमारी असो, कुमारी योग आहे, हरडा योग आपण देतो किंवा अम्लपित्तहर योग आहे, तर अशा वेगवेगळ्या आयुर्वेदिक औषधांचा ह्या गॅसेसच्या समस्येमध्ये खूप चांगला उपयोग होताना दिसतो. पोटाला श्री बिल्व तेल लावणे, पोट शेकणे ह्या गोष्टींमुळे सुद्धा पोटाचा जो कडकपणा आहे किंवा गुब्बारा धरणे हा जो प्रकार आहे तो कमी होतो. तसंच वात प्रकृती असेल आणि गॅसेसचा त्रास असेल तर अशांमध्ये त्यांनी तुपाचं नित्य सेवन केलं पाहिजे. विशेष दाडिम योग घृत आहे, पंचगव्य घृत आहे, कल्याणक घृत आहे, अशा वेगवेगळ्या औषधी तुपांचं सेवन जास्त चांगलं ह्यांच्यामध्ये काम करतं. अगदीच शक्य नसेल तर घरात जे काही तयार होतं ते तूप, लोणी, विशेषतः तूप आणि लोणी ह्या दोन गोष्टी यांच्यासाठी अमृतासम आहेत. त्याच्यामुळे हे कंपल्सरी रात्री झोपताना तुम्ही गरम पाण्यातून तूप घ्या किंवा दुधातून, गरम दुधातून तूप घालून घेणं, एक चमचा तूप आणि एक कप दूध असं घेतलं तरीसुद्धा याच्यामध्ये फायदा होतो. बऱ्याच जणांना दुधामुळे गॅसेस होतात, तर त्यांनी अशा वेळेस गरम पाण्यातून तूप घ्यायला हरकत नाही. सकाळच्या वेळेससुद्धा उठल्यानंतर एक चमचा तूप घेऊन त्याच्यावर गरम पाणी पिणं उपाशी पोटी, ह्याने सुद्धा गॅसेसच्या समस्येला खूप चांगला आराम मिळतो. आणि त्याचप्रमाणे प्रकृतीनुसार वेगवेगळे व्यायाम किंवा काही पॉईंट्स किंवा ऊर्जा चिकित्सासुद्धा आपण ह्याच्यामध्ये करतो, तर ह्याचासुद्धा खूप चांगला फायदा हा गॅसेससाठी होताना दिसतो. अशीच वेगवेगळी शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.